शक्ती इंडिया. जगभर घडणाऱ्या घडामोडी, त्याचं वास्तव स्वरूप, मनोरंजन, अचूक बातमी, बातमीचा जगभरातील वेध हे मुख्य आकर्षण. तेव्हा शक्ती इंडिया हे चॅनल पाहायला विसरू नका. आजपासून आपलं आवडतं चॅनल शक्ती इंडिया.
मी नीलप्रसाद चव्हाण, तहसीलदार सातारा. नुकतेच 10वी 12वीचे रिझल्ट लागले आणि 10वी 12वीची एक्झाम झाल्यानंतर विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या ठिकाणी प्रवेश घ्यायचा असतो आणि या प्रवेशासाठी त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे दाखले गरजेचे असतात. खरं तर एप्रिल मे या 2-3 महिन्यामध्ये दाखले काढणे अपेक्षित असते, परंतु पालकांच्यामध्ये एवढी जागृती नसल्यामुळं बरेच पालक आणि माहिती नसल्यामुळं बरेच पालक दाखले काढत नाहीत. वेगवेगळ्या प्रकारचे दाखले लागतात, मग ऐन सीझनमध्ये ते दाखले काढण्यासाठी धडपड करतात. त्यावेळेला बराच लोड असतो आमच्या सेतू कार्यालयामध्ये आणि दाखले मिळत नाहीत. यासाठी पालकांनीसुद्धा इतर वेळेमध्ये म्हणजे हे जून जुलै ऑगस्टचा जो पीक पिरियड असतो त्यामध्ये दाखले न काढता त्याच्या अगोदर जर काढणं जर शक्य झालं असतं तर त्यांना बऱ्यापैकी दाखले वेळेत मिळाले असते. तरी परंतु त्यांची गैरसोय होऊ नये म्हणून या सुट्टीच्या 3 दिवसामध्ये आम्ही आमच्या सेतू कार्यालय उघडं ठेवलेलं आहे आणि त्यामधून आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे दाखले देण्याची कारवाई करत आहोत. जे पेंडिंग दाखले आहेत ते सुद्धा आम्ही ह्या 2-3 दिवसामध्ये काढणार आहोत आणि ते सुद्धा आम्ही या 3 दिवसामध्ये वाटप करणार आहोत. ज्या नागरिकांना ज्यांनी दाखले दिलेले आहेत त्यांनी त्यांना लवकर दाखले सबमिट करायचे आहेत त्यांनी कृपा करून या 2 दिवसात आमच्या कार्यालयाला भेट द्यावी, सेतू कार्यालयाला भेट द्यावी. आमचे कर्मचारी इथं काम करत आहेत. आमचे सेतू कार्यालयात जे नेमणुकीस आमचे अव्वल कारखान्यात फडतरे आणि क्लार्क जे कुलकर्णी आहेत त्यांनी अतिशय चांगलं काम केलेलं आहे. त्यांनी त्यांना भेटावं आणि आपले काही दाखले जे आहेत आमच्याकडे प्रलंबित आहेत ते दाखले त्यांनी प्राप्त करून घ्यावेत, ही माझी विनंती आहे.